किती छान प्रकारे आलू पराठा छान फुगलाय ना, एक नंबर. चला तर आता ह्याच्याला आपण तूप लावूया. तूप लावलं तरी चालते, तेल लावलं तरी चालते. तर काही पराठ्यांना मी तेल देखील लावलेलं आहे. आणि आता ह्याला आपण पलटी मारूया. एक नंबर छानपैकी फुललेला आहे पराठा, तुम्हाला दिसतच असेल. असे जर टमटमीत पराठे तुम्ही नक्की करा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. एक नंबर झालेत ना. छान सगळीकडे असं आपल्याला तूप स्प्रेड करायचं आहे. हा पांढरा पोर्शन आहे, हा असा मेकअप करून घ्यायचा. तर आज मी बनवणार आहे मसाले पराठे. सो व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा. त्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याचप्रमाणे 2 चमच आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे 2 चमच आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलानं काय होतं माहिती आहे का, पराठे शक्यतो फुटत नाहीत आणि बेसनच्या पिठामुळे असं कुरकुरीत आणि खुसखुशीत किंवा खरपूस भाजले जातात. चला तर आता मी ह्याची कणिक मळून घेते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. सर्वप्रथम चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी ह्याच्यामध्ये बेसन आणि 2 चम्मच तेल ॲड केलेलं आहे. चला तर आता ह्याची आपण कणिक मळून घेऊया. तेल आणि बेसन सगळं मिक्सअप केल्यानंतर मी मीठ ॲड केलेलं आहे. छानपैकी ह्याची कणिक मळून घेऊया. जसं आपण डेली मळतो का नाही चपातीसाठी, तशीच कणिक मळायची आहे. चला तर मी आता कणकीचा घट्टसर म्हणजे आपले कणिक मळतो का नाही डेली, तशीच आता मी कणिक मळून घेते. छानपैकी मी कणिक अशी मळून ठेवलेली आहे. आता हिला आपण 15-20 मिनटे भिजवून घेऊया. चला तर आता ह्याला जरा वरून जरा तेल लावूया, 15-20 मिनटे भिजवून ठेवूया. अशा प्रकारे मी तेल लावलेलं आहे. चला तर आता आपण सारणची रेसिपी तयार करूया. त्यासाठी मी 4 शिट्ट्या काढून घेतलेले उकडलेले बटाटे आहेत. चला तर आता ह्याला आपण किसणीच्या साहाय्याने बारीक खिसून घेऊया. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर जास्त घेतले तरी चालतील आणि मॅशरच्या साहाय्यानं म्हणजे तसं जर मॅश केलं तरी चालते. पण शक्यतो काय होतं माहिती आहे का, कधी कधी बटाटा कच्चाच राहतो, मग आपण जे लाटतो का नाही सारण आणि कणिक ती व्यवस्थित बसत पण नाही, असं मग असं मध्ये राहण्याची शक्यता असते. सो खिसूनच घेणं खूप गरजेचं आहे. चला तर आता मी झटपट पटापट सगळे बटाटे खिसून घेते. तर मस्तपैकी मी 4-5 जे बटाटे होते ना खिसून घेतले. सर्वप्रथम मी मीठ टाकले अर्धा चम्मच. कणकीत पण आपण मीठ टाकलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर मोठा 1 चम्मच मी ओवा घेतलेला आहे. हाताच्या साहाय्याने असं कुस्करून टाकते. छानपैकी असं कुस्करून टाकला की फुटला जातो आणि ह्याची चव सगळीकडे जाते. चिमूटभर मी अशा हिंग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मी गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा धनेपूड घ्यायची आहे आणि जिरं अर्धा चम्मच मोठा घेतलेला आहे. लाल तिखट जर तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, मी 1 चम्मच टाकते.
आणि यानंतर मी थोडं जिरं, आलं, लसूण जी पेस्ट केलेली होती, लसणाच्या साधारण 10-12 पाकळ्या असतील, आलं 1-2 इंच असेल, ह्याची पेस्ट करून घेतली आणि हिरव्या मिरच्या एक 4-5 असतील आणि जिरं पण मी थोडंसं ॲड केलेलं होतं. तर हे मी 2 चम्मच घेतलेलं आहे. ह्यानं काय होतं, पेस्ट खूप छान येते. आणि लास्टला आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर, बारीक अशी कवळी घेतलेली आहे, म्हणजे पुढची जी पानं होती की नाही ती घेतलेली आहेत. आता ह्याला मिक्सअप करूया आपण. अजून थोडी टेस्ट येण्यासाठी काय करायचं आहे माहिती आहे का, आपल्याकडे आमसूल किंवा आमचूर जे पावडर आहे ना ते ह्याच्यामध्ये अर्धा चमचा ॲड करायचा आहे. जर काहीच नसेल तर असं अर्धा लिंबाचा रस जरी ॲड केला तरी चालते, यानं खूप छान टेस्ट येते. तर मी अर्धा लिंबू पिळलेला आहे. चला तर त्याला मिक्सअप करून घेऊया. छानपैकी मी सगळं मिश्रण एकत्रित करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. अशा कन्सिस्टन्सीमध्ये असं आपण ह्याचा आपण गोळा बनवून घेऊ शकतो. सारण खूप छान झालेलं आहे. अशा प्रकारे आपण गोळा बनवू शकतो किंवा बॉल पण बनवू शकतो. छान असा गोल करून घेऊ शकतो जेणेकरून उंड्यामध्ये भरायला. चला तर मी अशा प्रकारे सगळे बॉल तयार करून घेते. अशा प्रकारे मी 4 मोठे बॉल तयार केलेले आहेत आणि 4 बारके छोटे तयार केलेले आहेत. आणि तुम्हाला जर हे सारण कडेमध्ये परतून घ्यायचं असेल तर घेतलं तरी चालते, काय विषय नाही. असं पण एकदम सोपे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर बारीक चिरलेला एक मिडियम साईजचा कांदा जर घालायचा असेल तरी घातला तरी काही हरकत नाही, ज्याची ज्याची चॉईस असते. चला तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला आलूचे पराठे दाखवणार आहे. चला तर आता आपण मस्तपैकी याचं सारणामध्ये कणकीमध्ये सारण भरून घेऊया. कणकीला साधारण 20 मिनटं झाली आहेत, त्यामुळे कणिक छानपैकी भिजलेली आहे. चला तर आता याचा आपण छोटासा एक गोळा काढून घेऊया. तर मी मीडियम साईजचा असा कणकीमधून एक गोळा काढून घेतलेला आहे. मला पाहिजे तेवढा एवढा गोळा मी घेतलेला आहे. पुन्हा ह्याच्यामध्ये आपल्याला डीप करायचा आहे कोरड्या पिठामध्ये आणि ह्याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आपण पुरणपोळीला कशी वाटी तयार करतो आणि त्याच्यामध्ये आपण पुरण ॲड करतो तशी आपल्याला अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला दुसरी एक अजून एक पद्धत दाखवते. छानपैकी अशी वाटी तयार झालेली आहे आपली. ह्याच्यामध्ये आपल्याला सारण ॲड करायचं आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. असं खाली प्रेस करायचं अलगद हाताने आणि जे वरचं एक्स्ट्राचं पीठ येतं का नाही ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वरचं आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. पुन्हा जरा कोरड्या पिठामध्ये असं हात बुडून असं करून आपल्याला असं करायचं आहे. सो हा आपला उंडा तयार आहे. दुसरी एक पद्धत तुम्हाला दाखवते. मीडियम साईजचा मी या ठिकाणी गोळा घेतला आहे आणि त्याला कोरड्या पिठामध्ये डीप केलं आहे. तर ह्याला असं लाटायचं आहे. दोन्ही साईडनं पण जरा जरा असं लाटून घ्यायचं आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे गोलाकारामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मचभर आपल्याला तेल लावायचं आहे. सगळीकडे असं पसरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं कोरडे पीठ ॲड करायचं आहे, ते पण असं सगळीकडे लावून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपला जो ह्याचा सारणाचा आहे ना उंडा, तर ह्याच्यामध्ये असं करायचं आणि असं गोळा करून घ्यायचा. एक मिनिट दाखवते तुम्हाला.
अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपण करून घ्यायचं. असं केलं तर चालतं, ही एकदम सोपी पद्धत आहे. आपण मोमोजमध्ये कसं सारण भरतो अगदी त्याप्रमाणे. आणि हे वरचंच एक्स्ट्रा पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं. पुन्हा कोरडं पीठ घ्यायचं आणि असं झाला आपला मुंडा तयार. आणि असं जरा प्रेस करून घ्यायचं. पुन्हा कोरड्या पिठामध्ये आपल्याला डीप करायचं आणि लाटून घ्यायचं आहे. अलगद हाताने असं लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला पीठ लावायची गरज नाही आहे, त्याच ह्याच्यामध्ये लाटून घ्यायचं आहे. बघू शकता सगळीकडं असं आपलं जे सारण होतं ना सगळीकडं गेलेलं आहे. चला तर आता आपण तवा ठेवूया. तर मी गॅसवर आता तवा ठेवत आहे. गॅसची फ्लेम मोठी करणार आहे. गॅस गरम झालेला आहे, त्याच्यावर आपण थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तूप घातलं तरीही चालते. सगळीकडं असं तूप पसरून घ्यायचं आहे तेल. चला तर मी पराठा याच्यामध्ये ॲड करते. तवा चांगला गरम करून द्यायचा आहे. पराठा एकदम पातळ पण नाही लाटायचा आणि एकदम जाड पण नाही ठेवायचा. चपातीसारखं तर एकदम पातळ करू नका, <laughs> नाहीतर किनारी साईडनं थोडंसं मी तेल सोडलेलं आहे. पराठ्याला आता आपण कलटी मारूया आणि बघू शकता स्टफिंग आहे ते सगळीकडे गेलेलं आहे. पराठा टाकायच्या आधी काय करायचं माहिती आहे का, गॅस जरा सिम करायचा आणि त्यानंतर गॅस फास्ट करायचा. तर चला तर आता आपण एक साईडने चांगला भाजलेला आहे अर्धा मिनिट. त्यानंतर आपल्याला अशी पलटी मारायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं ह्याच्याला तूप लावायचं आहे. गॅस फास्ट ठेवायचा आहे, नाहीतर कधी कधी बारीक केला तर सगळीकडं असं चांगलं भाजत नाही. छानपैकी मी सगळीकडे तूप लावलेलं आहे. पुन्हा आपल्याला अर्धा चमच तूप ॲड करायचं आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर बटर वगैरे लावलं तरी चालते. परत एकदा अशी पलटी मारायची. स्टफिंग सगळीकडे गेलेलं आहे चारी बाजून, तुम्हाला दिसतच असेल. मस्तपैकी किती छान फुललाय ना पराठा, एक नंबर. सगळीकडे कसा छान भाजलेला आहे ना पराठा, एक नंबर. अलगद हाताने अशी कलटी मारायची आणि त्यानंतर ह्याच्यावर आपल्याला तेल किंवा तूप लावायचं आहे.
बघू शकता पराठा जरा फुलला आहे आपला. परत एकदा पलटी मारायची आहे. पुन्हा एकदा तेल लावायचं. गॅस मिडियम गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. किती छान पराठा फुलला आहे ना, एक नंबर फुगला या, दिसत असेल तुम्हाला. अशाच प्रकारे तुम्ही पण पराठे नक्की ट्राय करा. एकदा पलटी मारूया. या साईडला जरा भाजला ना, सो तर या ठिकाणी जरा प्रेस करूया. पराठ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. हा लास्टचा पराठा होता. गॅस मी बंद करते. मस्तपैकी बघू शकता या साईडनं असा पराठा फुललेला आहे. उंड्याचे तुम्हाला दोन प्रकार मी दाखवलेले आहेत. सो तुम्हाला कुठला योग्य वाटते तो करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय, टेक केअर. भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये.